सोलापूरचं ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये यात्रेची जय्यत तयारी सुरू आहे. सिद्धेश्वर मंदिराच्या गाभाऱ्यामधील खांबावरती चांदीचं नक्षीकाम अंतिम टप्प्यामध्ये आलंय. श्रींच्या गाभाऱ्यामध्ये सुवर्ण सिद्धेश्वर अंतर्गत चांदीचे खांब बसवण्यात येणार असून त्याच चांदीच्या खांबांचं काम सध्या युद्ध पातळीवरती सुरू आहे. इतर राज्यामधील आलेले कारागीर हे चांदीचे खांब बनवण्यात व्यस्त आहेत. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी अनिकेत गायकवाड यांनी, बघूया.
अवघ्या काही दिवसांवरतीच सोलापूरचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धेश्वर यात्रेला सुरुवात होणार आहे आणि या ठिकाणी सिद्धेश्वर मंदिर परिसरामध्ये जी पंच कमिटी आहे त्याकडून जे आहे ती अशी जोरात तयारी करतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणी चांदीचा जो डिझाईन आहे ती या प्रवेशद्वारावरती लावण्यात येणार आहे आणि कारागिरांच्या माध्यमातून या ठिकाणी जी तयारी आहे ती करतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. खऱ्या अर्थानं काही दिवसांवरतीच सिद्धेश्वर यात्रेला जो आहे तो प्रारंभ होणार आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती जे आहे ते पुण्याहून जे कारागीर आहेत ते येऊन या ठिकाणी जी आपली कलाकृती जी आहे ती सादर करतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. चांदीचा जो लेप आहे तो या प्रवेशद्वारावरती लावण्यात येणार आहे आणि एकंदरीत काय तर या ग्रामदैवत सिद्धरामेश्वर यांच्या यात्रेला जे आहे कर्नाटक, आंध्र प्रदेश त्याचबरोबर संपूर्ण महाराष्ट्रातून जे आहेत ते भाविक येत असतात आणि जोरदार अशी तयारी जी आहे ती मंदिर परिसरामध्ये आता सिद्धेश्वर यात्रेची लगबग जी आहे ती सध्या दिसून येतानाचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. अनिकेत गायकवाड, pudhari news, Solapur.